झी मराठीवर अनेक नवनवीन मालिका सुरू होत आहे. अशातच गेल्या अनेक दिवसांपासून झी मराठीवर आगामी शिवा मालिकेची खूप चर्चा होती. प्रोमोपासूनच शिवा मालिका पाहण्यास प्रेक्षक उत्सुक होते. ही मालिका काल म्हणजेच बारा मार्चपासून झी मराठीवर सुरू होणार होती. परंतु पहिल्याच दिवशी शिवा ही नवीन मालिका झी मराठीवर सुरू होऊ शकली नाही. त्यामुळे लोकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. झालं असं की शिवा मालिका बारा फेब्रुवारीला रात्री नऊ वाजता झी मराठीवर टेलिकास्ट होणार होती. पण काही तांत्रिक कारणामुळे शिवा मालिकेचा पहिला भाग टेलिकास्ट होऊ शकला नाही. पहिल्या भागाऐवजी चॅनेलकडून मालिकेचे प्रोमो दाखवण्यात आले. याशिवाय नव्याने सुरू झालेल्या पारू मालिकेचे पुनःप्रक्षेपण दाखवण्यात आले. त्यामुळे शिवा मालिका पाहण्यासाठी उत्सुक असलेल्या प्रेक्षकांचा चांगलाच हिरमोड झाला. याविषयी झी मराठीकडून कोणतेही अधिकृत स्टेटमेंट रिलीज झालं नाही. तरीही एखाद्या नवीन मालिकेचा एपिसोड पहिल्याच दिवशी टेलिकास्ट झाला नाही, त्यामुळे झी मराठीला लोकांच्या तीव्र नाराजीला सामोरं जावं लागलं. शिवा मालिकेचा पहिला एपिसोड प्रेक्षकांना आज बघायला मिळेल. या गोष्टीचा मालिकेवर परिणाम होईल. मालिकेचे आणि चॅनेलचे रेटिंग यामुळे उतरतील, अशा प्रतिक्रिया देत लोकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली.